हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आम्ही येथे माझ्या माहेरी आलेलो आहोत. तर शंभून स्वरा पण खेळू राहिले येथे. तर बाहेरच खेळत होते ते. तर इथं बटरफ्लाय आहे, तर तिच्यासोबत खेळत आहे. तर तुम्ही पण बघू शकता. तर त्याला ते बटरफ्लाय पकडून दिल्यानंतर खूपच आनंद होतो. येथे भावाची मुलगी अस्मिता पण आहे शंभू आणि स्वरासोबत खेळण्यासाठी. तर आता येथे त्यांना खूपच आनंद होत आहे. तर ही त्या शंभूनं पहिल्यांदाच बटरफ्लाय बघितले आहे. तर तो बघा पकडून आणि तिच्या अंगावरती टाकत आहे. तर तो त्यांना सांगतो का मला पकडून आणि माझ्या हातामध्ये द्या, नाही दिलं तर त्याला राग येतो. तर हे बघू शकता तुम्ही, त्याला लगेच राग येतो. तर त्या दोन्ही हातांना पकडायचे आहे त्याला. येथे अस्मिता आणि स्वरा दो दोघी पण त्याला पकडून देता आणि ते दोघी पण त्याच्यासोबतच खेळू राहिल्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आता येथे सर्वांचं खेळायचं झाल्यानंतर सर्व फ्रेश झाले आणि येथे भत्ता खाण्यासाठी आलेले आहे. तर हा भावाचा मुलगा रिषभ, त्याने भत्ता येथे सर्वांना कालवलेला आहे. तर मग सर्व येथे भत्ता खाण्यासाठी आलेले आहे. तर येथे शंभू त्याला काहीतरी बोलत आहे. तर त्यानंतर मग त्यांच्याकडं पोळा झाल्यानंतर सात दिवसांना निंबाईत बाबा येत असतो. तर मग त्यांना सर्व काही पित्रासारखा स्वयंपाक बनवायचा असतो. तर मग येथे निंबाईत बाबाचं वडील चित्र काढत होते. तर तेथे झाड, गाय, बैल, दोन गवळणी असं काहीतरी चित्र काढायला लागत असतं. तर मग येथे माझे पप्पा आणि भावाची मुलगी अस्मिता हे दोघंजणं काढत होते. तर मग येथे हे कणकेचे दिवे बनवलेले आहे. तर ते सर्व काही वाफवूनच घेतलेलं आहे. तर मग येथे सर्व काही पित्रासारखंच भाजीपाला सर्व गोळा कला करायला लागतो. आणि मग त्यानंतर आता इथे सर्व भाजीपाल्याचे निवद बनवलेले आहे. आणि मग त्यानंतर येथे मोळ, लोळी, आंब्याचा डगळा, लिंबाऱ्याचा डगळा, परत जांभळीचं हे सर्व काही लागत असतं. तर मग येथे स त्यांची पूजा झाल्यानंतर मग येथे शंभू चित्र काढायला बसलेला होता, तोच चित्र काढत होता. तर तुम्ही बघू शकता.
तर घरातल्यांनी सर्वांनी चित्र काढायचं असतं, तर मग येथे शंभू पण चित्र काढायला बसलेला होता. तर मग गणपतीची पण आरती झालेली होती त्यांची. आणि मग आता येथे दिवे पण पेटवलेले होते आणि मग आता पूजा पण करायची होती. तर मग हळद कुंकू वाहून आता पूजा करायची आहे इथे. तर असं निंबाईत बाबाचं कोणाकोणाच्या घरी केलं जातं तर नक्की कमेंट करून सांगा. तर मग पूजा झाल्यानंतर येथे शंभूचं आणि स्वराचं पण चाललेलं होतं गंध लावायचं काम. तर मग जो ग गंध कालवलेला असतो ना, त्या गंधानेच सर्वांना असं कपाळाला टिपका द्यायचा असतो. तर मग दोघं पण आता एकमेकाच्या कपाळाला टिपका देत आहे. आणि मग आता येथे स्वरा पण पूजा करत होती, शंभू पण तेथे बसलेला आहे. दोघं पण दोघांची पूजा चाललेली आहे. तर असं काही चित्र काढलेलं होतं. मग त्यानंतर सर्वांची पूजा झाल्यानंतर मी पण येथे पूजा करून घेतलेली आहे. तर मग येथे गव्हाचीच खीर बनवलेली होती. गव्हाच्या खिरीचा पण नैवेद्य दाखवायला लागत असतो. तर तेथे आम्ही सर्वांनी जेवणं केले आणि मग त्यानंतर मिस्टर घ्यायला आलेले होते, तर मग आम्ही त्यांच्यासोबतच आलेलो होतो. तर चला, असा आजचा व्लॉग होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा. तर बाय.